हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. गणपतीचा सण आता उद्या संपतोय, शेवटचा दिवस आहे अनंत चतुर्दशी. आणि जसा श्रावण सुरू होतो तसं अनेक गायनेकोलॉजिस्ट, फिजिशियन किंवा जो जेही कोणी प्रॅक्टिसिंग डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडं एक टिपिकल प्रश्न सुरू होतो किंवा स्त्रिया विचारल्या येतात की त्या दिवसात आमचे Periods आहेत आणि मग आम्हाला गोळ्या घ्यायच्यात आणि आमचा आता तो सण आहे वर्षाचा, तर तो आमचा आम्हाला व्यवस्थित करायचा आहे, तर मग आम्हाला त्या पद्धतीनं तुम्ही गोळ्या सांगा, लिहून द्या. माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी ह्याच्यापासून डिमोटिवेट करण्याचा मॅक्झिमम प्रयत्न करत असते, कारण जनरली गणपती सात दिवस, दहा दिवस असे असतात आणि इतक्या लाँग टर्म अशा हॉर्मोनल गोळ्या घेणं किंवा कोणत्याही गोष्टीसाठी म्हणजे घरातल्या धार्मिक गोष्टींसाठी पाळी पुढं ढकलणं किंवा पाळी अलीकडे यावं ह्याच्यासाठी औषधं घेणं हे अतिशय चुकीचं आहे. आता आपलं कसं झालं आहे माहिती आहे का, आपण ना जुने राहिलो आहे ना नवे झालो. आता हे कशासाठी म्हणतीये, म्हणजे सण आपल्याला अगदी पारंपरिक पद्धतीनं शास्त्रानुसार व्यवस्थित पार पाडायचे. म्हणजे आपल्या गौरी अगदी छान नऊवारीमध्ये असल्या तर छान वाटतं, तिच्या अंगावर छान पारंपरिक दागिने असतील तर आपल्याला अतिशय सुंदर वाटतं. गणपतीची पूजा आपण छान आपल्या पद्धतीने म्हणजे आपल्या घराण्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये जशी आपल्या आईवडिलांनी, आपल्या आजी आजोबांनी ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीनं आपल्याला ती तशीच्या तशी करायची असते. नवरात्रामध्ये सुद्धा अनेक घरी स्त्रियांचे पुरुषांचे दोघांचेही उपास असतात. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण मागच्या दोन तीन चार पाच जनरेशनच्या पूर्वी जशा होत्या तशाच आपण पाळतो. मग हीच गोष्ट Periodsच्या मेडिसिनच्या बाबतीत तुम्ही का नाही पाळत? त्यावेळी हे मेडिसिन्स होते का? त्यावेळी हे मेडिसिन्स नव्हते. मग आपण असं धरून चालायचं की आत्ताही ते मेडिसिन्स आपल्यासाठी अवेलेबल नाहीत आणि आपण ते घेऊ शकत नाही. आता अनेक वेळा स्त्रियांचं असतं की मग आमच्याशिवाय घरात कोणी करत नाही, मग वर्षाचेच हे सण आहेत, एक एकदाच होतात, मग काय होतं कधीतरी घेतलं तर, किंवा असं अनेक प्रश्न विचारले जातात. आता जेव्हा तुम्ही कधीतरी कधीतरी असं करत वर्षातनं चार पाच वेळा काही सण आहे, ट्रिपला जायचं आहे, म्हणजे तुम्ही घरातल्या तुमच्या स्त्रीला किंवा प्रत्येक स्त्रीनं स्वतःहून बघा, म्हणजे साधारण जेव्हा ट्रिप्सचं सीझन असतात म्हणजे दिवाळी, डिसेंबर किंवा मे महिन्यामध्ये, तेव्हासुद्धा अनेक पेशंट्स विचारतात की मॅम आम्ही अशा अशा ठिकाणी चाललो आहे आणि तीर्थयात्रेला चाललो आहे किंवा आम्ही बीचवर चाललो आहे किंवा आम्ही अशा ठिकाणी चाललो आहे की तिथं आम्हाला सतत पॅड्स चेंज करणं किंवा खूप चालायचं हे शक्य नाही होणार, तर मग आम्ही याच्यासाठी ह्या गोळ्या घेतो. तर Periodsमध्ये काय काय छान पद्धतीने वापरू शकता याचा माझा व्हिडिओ आहे, तो तुम्ही आधी बघू शकता की तुम्ही काय काय वापरू शकता, अगदी कसलाही त्रास न होता. पण मग सगळा प्रश्न येतो मग स्त्रीनं त्या गोळ्या घ्यायच्या आणि मग त्याचा तिला त्रास होतो, कारण ते अर्थातच हॉर्मोन्स असतात, चक्कर येणं, मळमळ होणं, उलट्या होणं, त्रास होणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या औषधाबरोबर सुरू होतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या हॉर्मोन्समध्ये इम्बॅलन्स व्हायला सुरू होतो. आता आपले सण आहेत कशासाठी हे समजून घ्या. आपले सण हे निसर्गाशी सिंक्रोनाइज केलेले आहेत, निसर्गाच्या बरोबर चाललेले आहेत. गणपती असो, नवरात्र असो, दिवाळी असो, अगदी मार्गशीर्ष, कोणताही तुम्ही सण धरा, हा एक फूड चेन, आपली एक उत्तम पद्धतीचं फूड आपल्याला मिळावं, आपल्या जे घरामध्ये वातावरण आहे ते प्रसन्न व्हावं, लोक एकमेकांना भेटावे, अँझायटी, डिप्रेशन या सगळ्या मानसिक गोष्टी, या सगळ्या डेकोरेशन, एकमेकांना भेटणं, वेगवेगळे पदार्थ करणं, खाणं याच्यामधून निघून जाव्यात, हा मेन आपल्या सर्व सणांचा गाभा आहे. आणि मग तो विसरून आपण मग फक्त कर्मकांड एवढंच आपले सण असं आपण धरतो. तोही त्याचा एक महत्त्वाचा भाग आहे, one of the important things. तर याच्यामध्ये स्त्रिया काय करू शकतात, तर आपल्याला साधारण पिरियड्सची डेट्स माहीत असते. आधी संपूर्णपणे पूर्वतयारी करणे आणि मदत घेणे. मी अनेक वेळा सर्व स्त्रियांना सांगत असते की तुम्ही घरातल्या व्यक्तींची, घरात आपला नवरा, भाऊ, वडील, सासरे कुणीही जे असतील किंवा घरातल्या ज्येष्ठ स्त्रिया असतील किंवा तुम्हाला पुण्यासारख्या शहरात किंवा हल्ली सगळीकडंच तुम्ही जर पैसे दिले तर उत्तम पद्धतीचं तुम्हाला जसं पाहिजे तसं प्रसाद, नैवेद्य ह्या गोष्टी छान पद्धतीनं उपलब्ध असतात. ते नसेल तर वेगवेगळ्या प्रकारची फळं, मिठायासुद्धा उपलब्ध असतात. आता पूर्वीसारखं असं राहिलेलं नाही आहे की आता मी का मी उठून काही केलं नाही तर काहीच होणार नाही. त्यामुळं माझी घरातल्या पुरुषांना प्लीज रिक्वेस्ट आहे की हे तीन ते चार दिवस जे आहेत त्या स्त्रीच्या हातातली गोष्ट नाही आहे की ती स्वतःहून ह्या गोष्टी मॅनेज करू शकेल. तर ह्यावेळी तुम्ही पुढाकार घ्या. तुमच्याही घरातला हा सोहळा आहे, तुमच्याच घरातले हे देव आहे, तर चार दिवस मी योग्य पद्धतीनं पूजा करतो, अगदी नैवेद्य मला बनवायला जमला नाही तर मी फळांचे नैवेद्य दाखवतो, असं काहीतरी समन्वय साधून तुम्ही तुमच्या बायकोला उत्तम हेल्थ आणि एक मानसिक समाधान गिफ्ट करू शकता. कारण हे सगळं ती कशासाठी करतीये की हे सगळं माझ्या घराचं जे आहे ते व्यवस्थित होऊ दे, त्याच्यामध्ये काही अडथळा येऊ नये, ही जी आपण देवाप्रती सेवा करतोय त्या सेवेमध्ये काही चुकीचं होऊ नये म्हणून ही सगळी धडपड चाललेली असते. आणि घरातल्या कुठल्याही एका व्यक्तीनं जर ते रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन जर व्यवस्थित केलं तर त्याचं सार्थकच होतं. आणि आपल्या घरातली लहान मुलं बघत असतात की आपल्या घरातली आपल्या आईला नाही जमत आहे करायला, तर आपल्या घरातले सगळेजण मिळून तिच्यासाठी उभे राहिलेत, तिच्यासाठी मदत करतायत आणि खऱ्या अर्थानं तिच्यासाठी हा सण उत्तम पद्धतीनं साजरा होईल.
आता हॉर्मोनच्या गोळ्या घेतल्यानंतर काय होतं, तर बऱ्याच स्त्रियांमध्ये पुढं तीन ते चार महिने पुढ पाळी जी आहे ती व्यवस्थित येत नाही, त्याचा फ्लो खूप कमी होतो, खूप जास्त होतो, Periods च्या वेळी खूप त्रास होतो आणि काही काही वेळी ज्या स्त्रिया खूप सेन्सिटिव्ह असतात हॉर्मोनल चेंजेसना, त्यांना संपूर्णपणे Periods येण्यासाठी, रेग्युलेट होण्यासाठी व्यवस्थित एक लाँग टर्म ट्रीटमेंट घ्यायला लागते. मग आपल्या पाच ते सहा दिवसाच्या उत्सवासाठी की ज्याच्यामध्ये फक्त आपण मदत करत नाही म्हणून त्या स्त्रीला हे सगळं करावं लागत असेल तर आपण हे टाळायला पाहिजे. त्या स्त्रीला संपूर्णपणे सपोर्ट करायला पाहिजे, खंबीरपणे सांगायला पाहिजे की तू असं काहीही औषधं घेऊ नकोस, आम्ही सगळा सगळेजण मिळून हा सण उत्तम पद्धतीनं पार पाडतो, तू आम्हाला काय असतील त्या योग्य सूचना दे, आपण सगळेजण मिळून हे करूया. कारण हे सांगणं गरजेचं आहे, कारण आता गणपती झाले तर नवरात्राच्या वेळी परत हे सुरू होईल, आता परत श्राद्ध पक्ष असतात तेव्हा हे सुरू होईल आणि ह्या गोष्टी सतत घेतल्यामुळं मग बरेचसे त्रास पुढं ॲडिशनल वाढत जातात, विनाकारण वाढत जातात आणि स्त्रीला त्याचा खूप त्रास होतो. तर त्रास होणं हा आपल्या सणांचा हेतू नाही आहे. आपल्या सणांचा हेतू आनंद मिळणं, एकमेकांना आनंद देणं हाच आहे. तर आपण तोच हेतू मनात ठेवूया आणि त्या पद्धतीनं शांतपणे योग्य पद्धतीनं विचार करून जो काही असेल तो निर्णय घेऊया. तर सगळ्या स्त्रियांना माझी रिक्वेस्ट आहे, अजिबात हॉर्मोनल गोळ्या Periods पुढं ढकलण्यासाठी, आधी येण्यासाठी असं काहीही करू नका. घरच्यांची मदत घ्या आणि सण उत्तम पद्धतीनं साजरे करा. ठीक आहे, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.